जय महाराष्ट्र. महाविकास आघाडीच्या माध्यमातून विधानसभेची निवडणुकीची तयारी करत असताना अनेक चर्चा आणि अनेक संभ्रम विरोधकांकडून पसरवले जात होते. त्यामध्ये शिवसेनेच्या माध्यमातून काही इच्छुक उमेदवार बंड करण्याच्या तयारीत आहेत आणि त्याला शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांचा पाठिंबा आहे, असं लोकांच्या आणि शिवसैनिकांच्या पदाधिकाऱ्यांच्या मनामध्ये संभ्रमाचं वातावरण तयार करण्याचं काम चाललेलं होतं. अनेक पदाधिकाऱ्यांचे, अनेक कार्यकर्त्यांचे, शिवसैनिकांचे आम्हाला फोन आले की एकदा पक्षाची भूमिका जाहीर करा. तर या आपल्या माध्यमातून मी भूमिका जाहीर करतो की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, शिवसेना पक्ष, महाविकास आघाडी या माध्यमातून जो विधानसभेला उमेदवार देतील त्या उमेदवाराचं प्रामाणिकपणे काम करण्याचं काम शिवसेनेचे पदाधिकारी, शिवसैनिक आणि सर्व आमचे सहकारी मित्र करतील, अशा प्रकारची मी या ठिकाणी आपल्याला कल्पना देतो. महाविकास आघाडी एक संघ आहे. आम्ही सर्वजण रोज एकमेकाच्या संपर्कामध्ये आहोत आणि आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी आम्हाला सगळ्यांना आदेश दिलेले आहेत. ते आदेश तंतोतंत पाळून महाविकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही प्रामाणिकपणे सगळेजण काम करत आहोत आणि ज्या प्रकारे संभ्रम निर्माण करण्याचं काम विरोधक करत आहेत, तर हा शिवसैनिकांनी, पदाधिकाऱ्यांनी कोणत्याही प्रकारे मनामध्ये संभ्रम ठेवू नये. शिवसेना एक संघ आहे. आदरणीय पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून पुन्हा सगळ्या शिवसैनिकांना पाहावायचं आहे आणि ही इच्छा लवकर सगळ्यांची पूर्ण होईल. त्यामुळं उमेदवार कोण यापेक्षा महाविकास आघाडीचा या मतदारसंघामध्ये आमदार करणं हे सगळ्यांचं कर्तव्य आहे आणि त्यासाठी सगळे लोक मनापासून प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत.